साहेब, काय सांगाल, भाजी विक्रेत्यांची जी मीटिंग झाली तुमची, काय निर्णय झाला काय?
आपले PHALTAN शहरातील जुने जे बाजारपेठ आहे, रविवार पेठेतील असेल, मेटकरी गल्लीतील असेल किंवा जो पूर्वीचा कोर एरिया PHALTAN शहराचा होता, तिथल्या व्यापाऱ्यांची आपल्याकडे मागणी अशी होती की बाजार हा पूर्वीप्रमाणे म्हणजे कोविडच्या आधी ज्या पद्धतीनं शहरातल्या आतल्या भागामध्ये भरत होता त्याच पद्धतीनं व्यापार तो माळजाईकडे न भरता शहरातील आतल्या ठिकाणी भरावा. त्यामागे त्यांचं लेखी म्हणणं आणि त्यांचं म्हणणं असं होतं व्यापाऱ्यांचं की शहरातील जे पूर्वीचे व्यापारी आहेत त्यांचा आठवडी बाजाराच्या निमित्ताने व्यापार हा चांगल्या पद्धतीने होत होता आणि आम्हीसुद्धा जे भाजी विक्रेते असतील किंवा इतर जे आठवडी बाजाराच्या निमित्ताने येणारे विक्रेते असतील तर आम्ही त्यांना सहकार्य करू आणि बाजार आहे तो पूर्वीच्या प्रमाणे शहरातील आतल्या भागामध्येच भरण्यात यावा. तशा दृष्टीने नगरपालिकेच्या कडून आणि पोलीस प्रशासनाच्याकडून आम्ही त्या ठिकाणी पाहणी करून सर्व बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवून आपण एक मागचे 5 आठवडे झाले प्रायोगिक तत्वावरती तो बाजार आहे तो शहरातल्या कोर भागामध्ये चालू केलेला होता. सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यामध्ये थोडीशी अडचण त्या ठिकाणी आलेली होती, पण नंतरच्या कालावधीमध्ये व्यापाऱ्यांनीसुद्धा सहकार्य करून त्या ठिकाणी 5 आठवडे बाजार भरवलेला होता. पण एकूण एक कोविड कालावधीनंतरच्या स्थितीमध्ये भाजी विक्रेते करणारे व्यापारी असतील किंवा शेतकरी असतील तर यांची संख्या ही जास्त वाढलेली आहे. तर ती संख्या ही पूर्णपणे शहरातला जो जुना पूर्वीचा कोर भाग आहे त्या एरियामध्ये पूर्ण बसू शकत नाही किंवा त्यांचा धंदा त्या ठिकाणी चांगल्या रीतीने होत नाही आणि मूळची मागची 4-5 वर्षापासूनची सवय ही माळजाईकडची लागलेली असल्यामुळे भाजी विक्रेत्यांचं मागच्या रविवारी म्हणणं आलं की आम्हाला माळजाईच्याच ठिकाणी बसवण्यासंदर्भातली परवानगी द्यावी. तर आजच्या त्यासाठी सर्व शेतकरी बांधव असतील किंवा भाजी विक्रेते व्यापारी असतील तर यांनी नगरपालिकेमध्ये मीटिंगसाठी आलेले होते. त्यामध्ये काही व्यापारी संघटनांचे सुद्धा प्रतिनिधी होते की त्यांचं म्हणणं होतं की पूर्वीप्रमाणे बाजार बाबा आपला कोर भागामध्येच भरवण्यात यावा आणि शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला माळजाईकडच्या भागामध्ये ज्या ठिकाणी प्रशस्त रस्ते आहेत, मोठे रस्ते आहेत त्या ठिकाणी बाजार भरवण्यात यावा. तर आम्ही आता या संदर्भातले पुढच्या 2-3 दिवसामध्ये गुरुवारपर्यंत आम्ही नगरपालिका प्रशासन म्हणून पोलीस प्रशासनाशी समन्वय ठेवून त्यांच्याकडूनही आम्हाला ट्रॅफिक संदर्भातल्या काही अडचणी येऊ शकतात का किंवा इतर काही गोष्टी येऊ शकतात का या गोष्टींचा आम्ही त्यांच्याकडून इनपुट्स घेऊन पुढचा निर्णय आम्ही गुरुवारपर्यंत सर्व प्रेस नोटच्या माध्यमातून आणि सर्व व्यापाऱ्यांना आम्ही गुरुवारपर्यंत तो निर्णय देत आहोत.
PHALTAN नगर परिषद फलटण यांनी जो काही प्रायोगिक तत्वावरती जो काही भाजी विक्रेते असतील किंवा जे शेतकरी असतील यांचा जो आठवडी बाजार होतो रविवारचा, तो जुनी बाजारपेठ म्हणजे रविवार पेठ, मेटकरी गल्ली, क्रांतीवीर उमाजी नाईक चौक या भागात जो आणला, त्याच्यामुळं भाजी विक्रेत्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. 4 आठवडे झालं ह्या भाजी विक्रेत्यांच्या अंगावरती 10, 20, 30 हजाराचं असं कर्ज झालेलं आहे आणि त्याच्यामुळं कुठंतरी ह्या रविवारी ह्या सगळ्या गोष्टींचा उद्रेक झाला आणि काही भाजी विक्रेते मूळतः जो त्यांना जो माळजाई परिसराचा जो भाग आहे की जिथं चांगल्या पद्धतीचा त्यांना व्यापार होतोय त्या ठिकाणी जाऊन ते बसले. त्याच्यानंतरनं आज CO साहेबांच्या समवेत आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या समवेत एक भाजी विक्रेत्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये एक सुरानं या सगळ्या भाजी विक्रेत्यांचं म्हणणं, शेतकऱ्यांचं म्हणणं आलं की आम्हाला तो जो जुना माळजाई परिसर असेल किंवा गिरवी नाका परिसर आहे त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं उदरनिर्वाहाचं साधन आहे, पैसे मिळत आहेत तिथं आणि आम्हाला त्या ठिकाणीच बसवण्यात यावं. आणि म्हणूनच या ठिकाणी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये परत एकदा या सगळ्या भाजी विक्रेत्यांच्या तोंडाला प्रशासनाकडून जणू काही पानं पुसताल असा कुठलाही ठोस निर्णय न होता परत एकदा प्रशासनाने 2 दिवस मागून घेतलेले आहेत. ठीक आहे, या ठिकाणी हे सगळे व्यापारी शेतकरी यांनी हे मान्य केले, गुरुवारी या संदर्भात योग्य निर्णय देण्यात येईल असं सांगण्यात आले. परंतु हा जर निर्णय या भाजी विक्रेत्यांच्या, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांच्या जर समाधानकारक नसेल तर पुढच्या काळामध्ये फलटण नगर परिषदेच्या विरोधामध्ये, प्रशासनाच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात येईल असा इशारा आम्ही सर्व देत आहोत.
करायचं.
आम्हाला 2 महिने झाले कसलाही धंदा झाला नाही. अंगावरने 2-2, 3-3, 20-20, 30-30 हजार रुपये आल्यात. घरात उपासमारीची फार वेळ आली माणसांच्या. आमच्या हातावली पोट आहेत, आमचा नासका धंदा आहे. आज नाही वेळ खपला तर उद्या फेकून द्यायची वेळ येते त्याच्यावर. त्याच्यामुळं आम्हाला माळजाई मंदिर, माळजाई परिसरातच जागा द्यावी ही नम्र विनंती.
आता जसे CO साहेब बोलले की प्रत्येक वेळेस निर्णय परत कळवतो, परत कळवतो, असा 5वी वेळ झालेला आहे. पण आता ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की आमचे एवढं जे नुकसान झालेलं आहे की नाही ती की न सोसण्याजोगं झालेलं आहे, ती कुठपर्यंत थांबायचं, त्यांनी अजूनपर्यंत पण थांबवायला लावलेलं आहे ती. तर माझं एकच म्हणणं आहे की चांगला निर्णय त्यांनी कळवावा. जसे त्यांनी जे गाळ्यांचे जे व्यापारी आहेत त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे ती की काय निर्णय घ्यायचा आहे ते त्यांच्याशी बोलणं झाले, पण आमच्याशी काहीतरी बोललं पाहिजे की तुम्हाला नक्की काय पाहिजे, की तुम्हाला काय अडचण आहे, ते आमच्याशी बोललं असं केलंच नाही त्यांनी. ते डायरेक्ट त्यांचे निर्णय कडक घेऊ शकतात, ते त्यांच्या पद्धतीने करू शकतात. पण माझं एक त्यांच्याकडं एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्यवस्थित माणसांशी बोलून की त्यांच्या अडचणी काय आहेत. तर सध्या सिच्युएशनमध्ये आता हे माझे मित्र आहेत ते, पण त्यांचे पण काही कलम थकलेले आहेत, म्हणजे जो माल घेतलेला आहे त्याचे पैसे थकलेले आहेत.
30-40 हजार रुपये थकलेले आहेत माझे.
हां, माझे पण स्वतःचे थकले, माझे आत्तापर्यंत थकलेच नव्हते. 10-20 हजार रुपये माझं पण देणं आहेत, काय ह्यांचे पण 30,000 आहेत, असे बरेच जण आहेत ते की असं वैयक्तिक जर बोललं माणसाने तर
ज्या व्यापाऱ्यांचे थकले त्याच व्यापाऱ्यांच्याकडून उसने पैसे घेऊन त्यांच्या कलमावरती मी पैसे भरले.
हां आणि माल मिळायचा आता बंद झाला, ह्यांना आता माल मिळत नाही. मला पण कधी असं अडचणीत आलं की बोलतात की तुम्हाला माल देऊ शकत नाही.
व्यापारी कलम द्या म्हणतात आणि माल घ्या म्हणतात.
आणि रोजगारासाठी माणसाला पळायच लागतं. ह्या त्यांनी निर्णय लवकर कळवावा, निर्णय आणि चांगला कळवावा आणि माळजाईच्या इकडेच बसण्यासाठी त्यांनी सोय करावी.
आमची मागणी माळजाईचीच आहे.
हां, हे आता बरेच दिवस झाला आम्ही तेच सांगतो की माळजाई माळजाई, तर ती सोय चांगली करावी त्यांनी.
PHALTAN नगर परिषदेचं वाक्य प्रथम स्थाने जन, तर प्रथम स्थाने जन यांचा विचार करून PHALTAN नगर परिषदेने CO साहेबांनी योग्य तो निर्णय घेऊन यांच्या व्यापाराचं नुकसान होणार नाही, त्यांच्या अंगावर पैसे पडणार नाहीत या पद्धतीचा निर्णय घ्यावा. तसेच दुकानदार व्यापाऱ्यांचं 2-2 3-3 महिने माल खराब होत नसतो, पण हा भाजीचा माल जो आहे तो नाशिवंत आहे, एकाच दिवसात तो खराब होतो आणि दुसऱ्या दिवशी कोण विकतही घेत नाही.
नाशवंत माल नाही त्यांना.
अशा पद्धतीने याचा विचार करावा आणि योग्य तो निर्णय घेऊन रविवारचा फक्त आठवडी बाजार हा माळजाईमध्येच भरावा अशी सर्व व्यापाऱ्यांची विनंती आहे.
रविवारचंच फक्त, फक्त रविवार
धन्यवाद.
8.